नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आप्पा आज तुमच्यासाठी खास तुमच्याशी संवाद साधायला आलो आहे. पाऊस चालू आहे म्हणून जरा पावसाचा पाण्याचा आवाज येत असेल व्हिडिओमध्ये, सहन करा थोडं. नाहीतर काय आहे, आपण कॅबवाले फक्त सहन करण्यातच सगळ्यात जास्त पुढे आहोत. ओला उबेरवाला दाबतंय, रॅपिडोवाला दाबतंय, आर टी ओ दाबतंय, सगळीकडे दाबादाबीच चालू आहे. गेल्या पंधरा तारखेला आपण संप केला होता. काल परवा जेव्हा संप संपायला स्थगिती मिळाली की उद्यापासून गाड्या चालू करा, त्यानंतर ola uber rapido ते म्हणले लिहून देतो. सगळ्यांच्या मनात आनंदाचे लाडू फुटले होते की आता रेट वाढून भेटणार, पण नाही भेटला. बरोबर आहे, तुम्ही ऐकताय ते बरोबर ऐकताय, रेट वाढून नाही भेटला. ओला उबेरवाले म्हटले मी लिहून देतो, अधिकारी म्हणले आम्ही त्यांच्याकडनं लिहून घेतो, लेखी घेतो. सगळं कसं एकदम पद्धतशीरपणे व्यवस्थित चाललं होतं. पण तो त्यांनी जो वेळ घेतला तो आपल्याला गुंडाळण्यासाठी घेतला. तो वेळ त्यांनी घेतला आपल्या विरोधात कोर्टात जाऊन अपील करून आपला संप मोडीत काढण्यासाठी घेतला, आपली स्ट्राईक मोडीत काढण्यासाठी घेतली. केशव क्षीरसागर आणि इतर जे संघटनेचे पदाधिकारी आहेत, ज्यांनी पूर्ण मेहनत घेतली, त्या मेहनतीला नक्कीच सलाम आहे, कारण त्यांनी अतिशय कठीण परिस्थितीमध्ये आपल्याला एकत्र आणण्याचा प्रयत्न करून ह्या सगळ्या गोष्टी केल्या आणि भविष्यातही करतील, त्यात काही शंका नाही आहे. पण आपण कुठे कमी पडलो, कुठे आपण चुकलो, याचं आत्मपरीक्षण आपणच करायला पाहिजे. खरं आहे, काय माहिती आहे का, झाडावर तुम्हाला शेठ किंवा पाटील म्हणलं का तुम्हाला गोड वाटतं ना, पण काय आहे की आपण कुठं माती खातो याचं पण आपण लक्षात ठेवायला पाहिजे. हा संप चालू होता, जवळजवळ ऐंशी टक्के गाड्या बंदच होत्या. यावेळेस ऐंशी टक्के गाड्या बंद होत्या, पण जे दहा वीस टक्के गद्दार होते ना, गद्दार, हम्म त्यांना लाजा वाटल्या पाहिजेत, खरंच लाजा वाटल्या पाहिजेत. ज्या दिवशी शंभर टक्के गाडी रस्त्यावर बंद होईल, शंभर टक्के मी म्हणेल फक्त एक दिवस जरी ना ओला उबेर रॅपिडोचे ॲप आपण डिलीट मारले ना, एक दिवस चोवीस तास, तर आहे ना सगळे लाईनीवर येतील. पण कोणाच्यात हिंमत नाही, कारण आपण बाटलेलो आहोत. ह्या आर टी ओला माहिती आहे, ह्या ओला उबेरवाल्यांना माहिती आहे, आपण बाटलेलो आहोत.
कळालं का? केशव क्षीरसागर त्या दिवशी बोलले की सगळे म्हणतात की काय बोलतात त्याला, सगळे जर मावळे घरात न बसता लढाईत उतरले असते तर विजय आपला नक्की निश्चित असता. माझं तर म्हणणं एकच आहे की एक दिवस एक दिवस ठरवा, नाही आंदोलन करायचं, नाही काय करायचं, शांततेत आंदोलन करायचं. एक दिवस चोवीस तास पूर्ण, ज्या दिवशी वर्किंग डे असतो, सोमवार वगैरे, ज्या दिवशी खरंच सगळ्यांना कामावर जायचं असतं, करा ना सगळ्यांनी ॲप बंद. रिक्षावाले, टॅक्सीवाले सगळ्यांनी ॲप बंद, एक चोवीस तास नाही जायचं. बघा काय होतंय ते. पटणार नाही कदाचित तुम्हाला, आणि मलाही माहिती आहे की, थांबा गाडी आली, मलाही माहिती आहे की शंभर टक्के कोण ॲप डिलीट करणार नाही, कारण आपलेच आता चांगले चांगले शब्द येतात माझ्या तोंडामध्ये. काय बोललं काय ना दिसतं, पण आपण काय करतोय ना ते आपल्या मनाला विचारा. आपण कसं वागलो, आपण किती टक्के काम केलं, किती टक्के संपात सहभागी होतो. अरे हे तुमच्या आमच्यासाठी किंवा एकट्या कुठल्या कॅबवाल्यासाठी नाही आहे, सगळ्या कुटुंबांसाठी आहे. जे आता कर्जावून घेतले ना गाड्या, ज्यांचे हप्ते भरायला, अरे रेट वाढल्यानंतर तुमचाच फायदा होणार आहे, कळालं का? बाकी कुणाचा नाही होणार. विचार करा, शाणे व्हा. आणि मी ह्या युनियनचा, त्या युनियनचा, आमच्या अमुक युनियनने असं सांगितलं, आमची युनियन अशी मेहनत करते. अरे ह्या युनियनचे जे आहेत ना, जे इतर किंवा कोण, कळालं का, जे मोठे मोठे दावे करतात, आम्ही आम अमक्याला भेटलो आणि तमक्याला भेटलो. अरे तुम्ही भेटले पण काय आहे? हां, कधी कधी असं वाटतं ना हे युनियनवालेच भाडखाव आहेत काय काय. हां, अर्ध्यांची डोकी फिरवतात. एखादा जर संप चालू झालाय, तुमचाही मुद्दा तोच आहे ना, रेट वाढवून भेटला पाहिजे. अर्ध्या गाडल्या गाड्या बंद आहेत ना, मग तुम्ही पण गाड्या बंद करा ना, द्या ना साथ, सगळ्यांना साथ द्या. हं? फक्त ह्या आता काय बोललं का ना तोंड दिसतं, आणि मला आहे ना पटकन बोलायची सवय, तोंडातून काय निघालं ना लगेच मिरची झुंबल. पण काय ड्रायव्हर भावांनो, तुम्ही विचार करा आणि लवकर निर्णय घ्या, एक मीटिंग लावा.
की आता शांततेत आंदोलन, रस्त्यावर उतरायचं नाही, गाड्या फोडायच्या नाही, काय नाही, काय नाही करायचं. कळालं का? सरळ ॲप डिलीट मारायचं, बघू काय होतंय. त्या दिव त्याशिवाय ना हे जागेवर येणार नाही. आम्ही काय संप करतो, ॲप उघडून बघतो किती रेट वाढलाय, किती सर्च चालू आहे, अशाने आंदोलन होत नाही. बघा, विचार करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.